राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे कार्यकर्ते सुद्धा राज्यभरातले आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. ईडीच्या विरोधात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी निदर्शनं केली, घोषणाबाजी केली आणि राष्ट्रवादीचे कर्जत जामखेडचे आमदार rohit pawar यांना जे समन्स आलं होतं ईडीनं, त्या ईडीनं समन्स पाठवलं होतं, त्या पार्श्वभूमीवर काल त्यांची चौकशी पार पडली. ईडीनं 24 जानेवारीला रोहित पवारांना चौकशीसाठी बोलावलं होतं आणि त्यानुसार ते काल ईडी कार्यालयात दाखल झाले. यावेळी स्वतः राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे यांच्यासोबत उपस्थित होते आणि जोपर्यंत रोहित पवार यांची चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत मी इथंच राहणार, कार्यालयातच राहणार, त्यांच्यासोबत राहणार अशी ठाम भूमिका शरद पवार यांनी घेतली होती. कुठेतरी शरद पवार यांनी आपण आपल्या नातूसोबत किंवा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यासोबत आपण ठाम आहोत, आपण त्यांच्या पाठीशी आहोत अशी भूमिका घेतली होती. यामुळे कार्यकर्त्यांचा सुद्धा पक्षातल्या कार्यकर्त्यांचा उत्साह मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला. ज्यावेळेस सकाळपासून ही रोहित पवार यांची चौकशी सुरू झाली होती, मात्र संध्याकाळी सुद्धा 6 ते 7 तास होऊन गेले तरी सुद्धा रोहित पवार बाहेर आलेले नाहीत. हे पाहून कुठेतरी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सुद्धा आक्रमक झाले होते. ह्यानंतरचा घटनाक्रम आपण पाहिलाच आहे की सुप्रिया सुळे यांनी त्यांची समजूत काढली आणि कार्यकर्त्यांना धीर दिला. मात्र काल रात्री उशिरानं तब्बल 12 तास रोहित पवार यांची चौकशी पूर्ण झाल्यानंतर 12 तासांनी ते ईडीच्या कार्यालयाबाहेर आले आणि त्यानंतर रोहित पवार यांना पाहून कार्यकर्त्यांना मोठा आनंद वाटला. त्यांनी अक्षरशः रोहित पवार यांना खांद्यावर घेऊन हा आनंद त्यावेळी साजरा केला. यानंतर रोहित पवार जेव्हा बाहेर आले तेव्हा त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी प्रतिक्रिया दिली की महाराष्ट्र हा कधीही दिल्ली समोर झुकलेला नाही आणि कधी झुकणारही नाही. शरद पवार हे नेहमीच युवकांना संधी देतात आणि अडचणीतही ते त्यांना साथ देतात. ईडीच्या अधिकाऱ्यांना सर्व कागदपत्र आपण देत आहोत आणि पुन्हा एकदा त्यांना चौकशीसाठी बोलावण्यात आल्याची माहिती सुद्धा रोहित पवार यांनी यावेळी दिली आहे. तसंच आपण सर्वांचे आभार मानतो असं यावेळी त्यांनी म्हटलंय. पाहूया.
हे सर्व झाल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की अजून काय डॉक्युमेंट्स आम्हाला लागणार आहेत आणि ते डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला 1 तारखेला म्हणजे पुढच्या महिन्याच्या 1 तारखेला तुम्हाला परत एकदा तिथं यावं लागेल. मी त्यांना होकार दिलेला आहे. 1 तारखेला परत एकदा जाऊन जे काय सहकार्य करायचं ते सहकार्य तिथं मी स्वतः करेल. अशा पद्धतीने आज दिवसभर 12 तास माझी एन्क्वायरी तिथं झाली. पण ही एन्क्वायरी होत असताना महाराष्ट्रातून अनेक युवा फ्रंटलचे पदाधिकारी आज इथं आले, न बोलावता सुद्धा त्यांचा मी आभार व्यक्त करतो. तसंच उद्धव ठाकरे साहेबांच्या गटाचे आणि पार्टीचे संजय भाऊ इथं उपस्थित आहेत आणि सर्वच आमचे पदाधिकारी आहेत. आदरणीय पवार साहेब स्वतः वेळ काढून दिवसभर एका कार्यकर्त्याच्या पाठीमागे भक्कमपणे बाप माणूस म्हणून कसं उभं राहायचं हे आज त्यांनी दाखवून दिलं. 12 तास ते तिथं उपस्थित होते. सुप्रियाताई होते, आव्हाड साहेब होते, जयंत पाटील साहेब असतील आणि सर्वच पदाधिकारी, चव्हाणताई आहेत, सर्वच इथे शहर अध्यक्ष असतील, आमचे सगळे फ्रंटलचे अधिकारी, जिल्हा अध्यक्ष सर्व इथं उपस्थित होते. त्यांचे मी आभार व्यक्त करतो. माझ्या मतदारसंघाचे सुद्धा ज्या लोकांनी मला लढायला शिकवले असे आमचे सर्व कार्यकर्ते, नागरिक इथं आले होते, त्यांचे मी आभार व्यक्त करतो. त्यामुळे.
पुढच्या महिन्यात म्हणजेच 1 फेब्रुवारीला आता पुन्हा एकदा रोहित पवार यांना चौकशीसाठी ईडीनं बोलावलेलं असल्याची माहिती यावेळी रोहित पवार यांनी दिली आहे. दरम्यान जेव्हा आपला विचाराचा आमदार जेव्हा एखादा अडचणीत येतो तेव्हा आपल्या सर्वांचे लाडके नेते म्हणजेच शरद पवार हे इथं आले, 12 तास बसले. याच्यावरून एक गोष्ट समजून घ्या की पवार साहेब युवा नेत्याला संधी देतात आणि तो जेव्हा हा नेता जेव्हा अडचणीत येतो तेव्हा त्याच्या पाठीशी बापाप्रमाणे भक्कमपणे उभे राहतात. साहेबांना लढणारी माणसं आवडतात, मराठी माणसं कायम लढतात, पवारांना पळणारी नाही तर लढणारी माणसं आवडतात असं त्यांनी यावेळेस म्हटलं आणि कुठेतरी अजित पवार गटावर निशाणा साधलाय असं बोललं जातंय. पळणाऱ्यांच्या मागे नाही तर लढणाऱ्याच्या मागे शरद पवार आहेत अशी प्रतिक्रिया यावेळी रोहित पवार यांनी दिली. खरं तर या जे मी म्हटलं आधी की रोहित पवार यांनी जे म्हटलं ईडीची चौकशी पूर्ण झाल्यानंतर त्यांनी जी प्रतिक्रिया दिली ती म्हणजे महाराष्ट्र कधी दिल्लीसमोर झुकत नाही आणि झुकणारही नाही अशी ही जी प्रतिक्रिया दिली होती त्याचा कुठेतरी शरद पवार यांना ज्यावेळेस ईडीला सामोरं जावं लागलं होतं त्याच्याशी कुठेतरी हा संदर्भ जोडला जातोय, हा संबंध जोडला जातोय. कारण पूर्वी म्हणजेच ती जी घटना होती ती 2019ची घटना होती. आपल्याला सर्वांना आठवतच असेल की 2019ला शरद पवार यांना ईडीची नोटीस आली होती आणि त्यावेळेस जी चर्चा रंगली होती, राजकारणात खळबळ उडाली होती, त्यानंतर जो मोठा गदारोळ निर्माण झाला होता तसाच कुठेतरी आता 2024 मध्ये म्हणजेच जवळपास 4-5 वर्षांनी ही घटना पुन्हा एकदा घडताना पाहायला मिळते. खरं तर त्यावेळेस सुद्धा म्हणजे 2019 मध्ये सुद्धा ज्यावेळेस शरद पवारांना ही नोटीस बजावण्यात आली होती ती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कुठेतरी निवडणुका काहीच दिवसांनंतर लागल्या होत्या आणि त्याच्या आधीच ही नोटीस शरद पवारांना आली होती आणि आता सुद्धा आगामी निवडणुका पाहता रोहित पवार यांना आलेली ही नोटीस ही बरंच काही सांगणारी आहे. कारण यावेळेस सुद्धा रोहित पवार यांनी किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी जे शक्ती प्रदर्शन केलं शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी ते पाहणं किंवा ते त्याला एक विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. 2019ला सुद्धा अशीच घटना घडली होती आणि आता सुद्धा हा योगायोग म्हणावा की काय, कारण निवडणुकीच्या आधीच बरोबर शरद पवारांना सुद्धा ही नोटीस बजावण्यात आली होती आणि आता सुद्धा पुन्हा तीच घटना पुन्हा घडते आहे की काय अशा चर्चा सध्या सुरू झालेल्या आहेत. 2019ला निवडणुकांच्या तोंडावर शरद पवारांना ईडी कार्यालयात बोलावण्यात आलं होतं. शरद पवार त्यावेळेस ईडी कार्यालयात दाखल जाणार असल्याची त्यांनी भूमिका घेतली होती. मात्र त्यानंतर जे काही घडलं ते आपल्याला माहीतच होतं. राजकारण तापलेलं होतं. राज्यभरातले शरद पवारांचे कार्यकर्ते त्यावेळेस आक्रमक झालेले होते आणि नेमकी तीच परिस्थिती आता पुन्हा 2024 मध्ये आपण पाहतोय. पण असं जरी असलं तरी मागच्या या 4-5 वर्षानंतर 2019 नंतर आता राजकीय समीकरणं बदललेली आहेत. राष्ट्रवादीचा पक्ष सुद्धा फुटलेला आहे. राष्ट्रवादीत 2 गट निर्माण झालेले आहेत. खरं तर शरद पवार यांना जेव्हा ईडीने जे बोलावलं होतं, नोटीस बजावली होती, त्यावेळेस त्यानंतर अजित पवार यांना सुद्धा एका प्रकरणात अशाच प्रकारे चौकशीसाठी बोलावण्यात आलं होतं. ईडीचं समन्स आलं होतं, नोटीस आली होती आणि त्यानंतर आता पवारांचे तिसरे पवार म्हणजेच रोहित पवार यांना सुद्धा हे ईडीचं समन्स आलं आणि त्यांना चौकशीसाठी बोलावण्यात आलं. मात्र ईडीची नोटीस आणि त्यावरून जे शरद पवारांच्या वेळेस जे शक्ती प्रदर्शन झालं होतं किंवा सरकारकडून जे काही हालचाली होत्या, तसाच आता सुद्धा आपण रोहित पवारांच्या वेळेस सुद्धा अशाच घटना पाहतोय. ह्या कुठेतरी या घटनांमध्ये साम्य असल्याचं बोललं जात आहे. 2019ला शरद पवारांना ईडीची नोटीस आल्याची चर्चा रंगली आणि मग त्यानंतर आपण स्वतःच ईडीच्या कार्यालयात दाखल होऊ अशी भूमिका शरद पवार यांनी घेतली होती. खरं तर त्यावेळेस जे प्रकरण होतं त्यात ती जो कथित बँकेचा घोटाळा होता त्यामध्ये शरद पवार यांचा वास्तविक तसा काही संबंध नव्हता, कारण त्या बँकेच्या कुठल्याही पदाशी किंवा कसलाच संबंध शरद पवारांचा नव्हता. मात्र तरी सुद्धा त्यांचं नाव त्यावेळेस ईडीनं घेतलं होतं, ज्याचा परिणाम उलटाच झाला. ईडीच त्या ऐवजी कुठेतरी गोत्यात आल्याचं पाहायला मिळालं आणि राज्यभरातलं जे वातावरण पाहायला मिळालं, आक्रमक झालेलं हे वातावरण पाहता कुठेतरी ईडी आणि पोलीस प्रशासनालाच ते उलट अंगावरती पडल्यासारखं झालं. आणि त्यावेळेस जी भूमिका शरद पवार यांनी घेतली होती त्यावेळेस शरद पवार सुद्धा म्हणाले होते की महाराष्ट्रात दिल्लीच्या तख्तासमोर झुकत नाही अशी भूमिका त्यावेळी शरद पवार यांनी घेतली होती. आणि आता आपण पाहतो की रोहित पवार यांनी सुद्धा आता अशीच भूमिका घेतली आहे, महाराष्ट्र कधी झुकणार नाही आणि आपणही या ईडीच्या चौकशीला किंवा ईडी अधिकाऱ्यांना आपण सहकार्य करू अशी भूमिका रोहित पवार यांनी घेतली होती. आणि त्यावेळेस निवडणुकांमध्ये कुठेतरी शरद पवार यांना फायदा झाला.
प्रचंड प्रमाणात खरं तर शरद पवार यांना फायदा झाला आणि राष्ट्रवादीचे अनेक आमदार त्यावेळेस निवडून आले. हा कुठेतरी फायदा त्यावेळेस पक्षाला झाला होता. त्याप्रमाणे आता जर पक्षात फूट पडली आहे, दोन गट निर्माण झाले आहेत, अशाच पार्श्वभूमीवर आता शरद पवार किंवा रोहित पवार यांच्यावर ही जी ईडीची कारवाई सुरू आहे त्याचा फायदा कुठेतरी आगामी निवडणुकांमध्ये राष्ट्रवादीच्या या शरद पवार गटाला होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि यानंतर आपण पाहतोय की रोहित पवार यांना पुन्हा एकदा 1 फेब्रुवारीला चौकशीसाठी बोलावण्यात येणार आहे. यावेळी नेमकं काय घडतंय, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते नेमकी काय भूमिका घेतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. दरम्यान काल आपण पाहतोय की राष्ट्रवादीचे रोहित पवार यांना हे चौकशीसाठी बोलावण्यात आलं होतं. तर आज ठाकरे गटाच्या उपनेत्या आणि मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांना सुद्धा आज 25 जानेवारी रोजी ईडीनं चौकशीसाठी बोलावलेलं आहे. रोहित पवार आणि किशोरी पेडणेकर यांना एकाच वेळी ईडीनं समन्स बजावलेलं होतं आणि 24 जानेवारीला रोहित पवार तर 25 जानेवारीला किशोरी पेडणेकर यांना चौकशीसाठी बोलावण्यात आलं होतं. त्यामुळे आज किशोरी पेडणेकर यांना सुद्धा चौकशीसाठी हजर राहावं लागणार आहे. या चौकशीतून नेमकं काय समोर येतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं राहील. मुंबई महानगरपालिकेतला जो कथित बॉडी बॅग्स घोटाळा प्रकरण आहे, या प्रकरणात किशोरी पेडणेकर यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आलेले आहेत आणि त्याच संबंधी ईडीनं आज किशोरी पेडणेकर यांना चौकशीसाठी बोलावलेलं आहे.